नमस्कार. शुभ कार्याची सुरुवात किंवा कुठलीही पूजा असो, प्रथम गणरायाची पूजा केली जाते. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना वेड लावणारा बाप्पा लवकरच घरी येणार आहे. त्यामुळे सर्वत्र गणेशाची आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. गणेश उत्सवाचा आनंद घेण्यासाठी शास्त्रानुसार बाप्पाची प्राणप्रतिष्ठा, नैवेद्य आणि विसर्जनापर्यंतचे नियम लक्षात ठेवा. घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानाच्या पायावर दूध पाणी घाला. त्यानंतर त्याचे औक्षण करा. गणेश स्थापनास्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा. मूर्तीचे मुख गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून त्यानंतर कपाळी तिलक करून जर तुमचे मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा. गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना त्याच्या मुखावर वरील वस्त्र काढून ठेवा. बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समय, निरांजन, उदबत्ती, कापूर दाणी ठेवा. गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकूही लावा. विघ्नहर्तासमोर विड्याची 2 पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे 5 विडे ठेवा. बाप्पासमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्यावर ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडल नक्की करा. गणरायाला पंचामृत नक्की दाखवा. मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये ठेवू नये. एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावे. बाप्पासाठी कापसाचे 21 मण्यांचं वस्त्र नक्की करा. पूजा करताना यजमानाचे उपरणं सोवळं घालून पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावं. बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी इत्यादी भांडे लक्क करून छान मांडणी करा. गणरायाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. उजव्या बाजूला फुलपात्र, पळी, उजव्या बाजूला तामण ठेवा. देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. बाप्पासाठी 21 दुर्वाच्या 21 जुड्या नक्की ठेवा. सोबतच बिलपत्रे, तुळशी, शमी आणि शक्य असल्यास 21 प्रकारचे पत्री देवाला ठेवा. सोबत जास्वंदचे फूल नक्की अर्पण करा. हळद, कुंकू, गुलाल, सेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून ठेवा. पूजा सुरू झाली की फुलपात्रात गरम पाणी नक्की घ्या. बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठा अति भक्तिभावाने करा. महानैवेद्यानंतर महाआरती करा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.